नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणावरील पंचवीस प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे वसुंधरा. अनिष्ट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आन्सर आहे इष्ट. विमल रव्याचा लाडू खाते या वाक्यातील विधेय कोणते? आन्सर आहे लाडू. पुढीलपैकी ताजे या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आन्सर आहे ग्राह्य. खालीलपैकी कर्तरी प्रयोगाचे उदाहरण ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, राहुल गाणे गातो. खालीलपैकी दात ओठ खाणे या वाक्यप्रचाराचा योग्य वाक्यात उपयोग निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, शिवाजी आग्र्याहून पळाले हे कळताच औरंगजेब दात ओठ खाऊ लागला. आवड नसणाऱ्या व्यक्तीला त्या वस्तूची किंमत नसते हा अर्थ स्पष्ट करणारी म्हण कोणती? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, गाढवाला गुळाची चव काय. अमेय या शब्दाचा अर्थ काय आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, न मोजता येणारा. पुढीलपैकी लेखनदृष्ट्या योग्य शब्द कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, पारंपरिक. कृतज्ञ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, कृतज्ञ. खालीलपैकी लोकमान्य टिळक यांनी कोणता ग्रंथ लिहिला?
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, गीता रहस्य. खालीलपैकी लेखनदृष्ट्या योग्य शब्द निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, आशीर्वाद. पुढीलपैकी रानवाटा या पुस्तकाचे लेखक कोण? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, मारुती चितमपल्ली. वानर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, शाखामृग. जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा. तळहातावर तुरी देणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, फसवून पळून जाणे. तलवार या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, खडग. पुढीलपैकी अचूक वाक्यरचना ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, मुलींनी वडिलांची आज्ञा पाळावी. खालीलपैकी उदाहरणार्थी वाक्य ओळखा. आन्सर आहे काय सुरेख अक्षर आहे त्याचे. डोळ्यात सलणे या वाक्यप्रचाराचा योग्य वाक्यात उपयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, ऐश्वर्याचे यश सु सुस्मिताच्या डोळ्यात सलत होते. कोसला या पुस्तकाचे लेखक कोण? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, भालचंद्र नेमाडे. पुढीलपैकी मध्यमलोपी तत्पुरुष समासाचे उदाहरण कोणते? पुढीलपैकी मध्यमपदलोपी तत्पुरुष समासाचे उदाहरण कोणते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, बालमित्र. मीनाचा निबंध लिहून झाला या वाक्यातील प्रयोग ओळखा.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, समापन कर्मणी. मिशांना तूप लावणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, उगीच एट करणे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. झाडबीड या शब्दाचा प्रकार ओळखा. आन्सर आहे अंशाभस्त शब्द.